हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ हा आहे किचनशी रिलेटेड, म्हणजे की आपण जेव्हा स्वयंपाक करतो, एक वेळ स्वयंपाक करायला कंटाळा येत नाही, पण किचनवरती झालेली जी घाण असते ती आवरायला खूप बायकांना कंटाळा येतो, मलासुद्धा येतो, मी अगदी प्रामाणिकपणे सांगते ताईंनो. आणि आपण जर मन लावून अगदी 10 ते 5 मिनटात सोप्या पद्धतीने 5 ते 10 मिनटात किचन आपलं एकदम क्लिनिंग आणि छान सुंदर असं साफ करू शकतो फक्त 10 मिनटामध्येच. तर हा व्हिडिओ आहे तो आहे किचनशीच, की मी किती वेळात किचन ओटा साफ करून घेते. आणि किचन स्वयंपाक झालं की लगेच साफ करून घ्यावं किचन ओटा, नाहीतर मुंग्या, झुरळं आणि पाली वगैरे येतात, अन्नाचे कण वगैरे किचन ओट्यावरती राहतात. तर मी इथं जे आहे विमचं लिक्विड आहे त्याने साफ करत असते. साबणाने जर साफ केलं तर किचन ओट्यावरती असा पांढरा असा थर राहतो, त्याच्यामुळं कधी साबण वापरते तर कधी ते लिक्विड वापरत असते, तर त्याने खूप छान किचन निघत असतं. तर इथं दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे अगदी कमी वेळामध्ये किचनची साफसफाई. तर मी इथं किचनची स्टाईल वगैरे घासून घेतली, कारण जेव्हा आपण फोडणी वगैरे देतो तर त्याचं तेलकट वगैरे त्या स्टाईलवरती उडल्या जातं आणि मग ते डाग वगैरे चांगलं वाटत नाहीत. आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर जोपर्यंत आपण किचन साफ करत नाही तोपर्यंत आपल्याला किचन घर एकदम स्वच्छ दिसत नाही. किचन ओट्यावरती सगळी किचनची सुंदरता डिपेंड असते, अवलंबून असते. तर मग माझं कधी कधी एखाद्या वेळेस राहून जाते किचन साफ करायचं. तर आज मनाशी ठरवलं स्वयंपाक झाला की लगेच किचन आवरून घ्यायचं आणि तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करायचा. तर किचन हे नेहमी वेळेतच साफ केलं पाहिजे, नाहीतरी आमची घरं जी आहेत ती आहेत मातीची, वरून आपलं प्लास्टर वगैरे केलेलं आहे. त्यावेळेस म्हणजे आम्ही घरं बांधताना माझ्या लग्ना अगोदर घरं बांधलेली आहेत, त्यावेळेस हे बांधकाम आहे ते मातीत आहे. त्याच्यामुळं लगेच जर किचनवरती थोडीशी घाण वगैरे राहिली तर लगेच मुंग्या होतात आणि मग त्या मुंग्यांचा त्रास होतो. त्या चपातीला, टोपल्याला वगैरे लागतात, भाजीला लागतात, भातालासुद्धा लागतात. तर मग माझी गडबड असते, स्वयंपाक झालं की किचन लगेच साफ करून घ्यायचं. मला पुसणं किचन आवडत नाही, तर पाणी वगैरे आपल्याला आहे पुरेसं, त्याच्यामुळं मी धुवूनच घेत असते किचन ओटा वगैरे सगळं. तर म्हटलं आज तुम्हाला दाखवावं. तर माझे रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत. आता ताईचे पेपर चालू झालेले आहेत, तिचा अभ्यास वगैरे घेणं चालू झालेलं आहे. आणि एका ताईंची कमेंट आहे, पूनमताई, की मला मसाल्याचा अचूक माप सांगा, तर नक्की सांगायचा प्रयत्न करेल. ज्यावेळेस आता आजी मसाला बनवतील तर 2-3 किलोचं, 4 किलोचं, 5 किलोचं मी माझ्या ह्या यूट्यूबवरती दाखवलेलं आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण आहे अचूक माप किती प्रमाणामध्ये घ्यायचं. मसाला आपण ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस लवंगांचं प्रमाण कमी घ्यायचं, कारण लवंगाने ठसका वगैरे येतो आणि ॲसिडिटीचं प्रमाण आपलं वाढतं, त्याच्यामुळं पित्त वगैरे व्हायची भीती असते. त्याच्यामुळं लवंगा कमी प्रमाणामध्ये वापरायच्या. लवंगा आणि मिरे मी कमी प्रमाणामध्येच वापरत असते. माझं प्रमाण प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतो ताईंनो, तर मी माझ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आमच्या दादांची कमेंट होती, ओमचा पण अभ्यास घ्या, पण ओम जरा खोडकर आहे आणि अजून त्याला एवढं काही शाळा म्हणजे ह्याचा अर्थ कळत नाही, त्याच्यामुळं तो एवढा सिरियसली कधी घेत नाही. पण चिवताई खूप ॲक्टिव्ह आहे, ती खूप प्रत्येक गोष्टी आवडीने करते आणि सिरियसली घेते. तिचं म्हणजे कसं असतं की मला ह्या गोष्टी का येत नाहीत असं असतं, आणि परत रडरड करण्यापेक्षा मग तिला वेळ देऊन मी अभ्यास वगैरे करून घेत असते. आणि ओमचं पण घेते, असं नाही की ओमचं नाही घेत, पण तो एवढं मनावरती घेत नाही. त्याच्यामुळं जाऊ दे, त्याचं खेळायचं वय आहे, त्याला अभ्यास वगैरे नियमित घेत असते, त्याचा पण पाठांतर वगैरे आहे, त्याची पण चांगली अभ्यासामध्ये प्रगती आहे. तर म्हटलं थोडंसं तुमच्याशी हाच व्हिडिओ शेअर करावा. तर आपलं किचनची क्लिनिंग वगैरे झालेली आहे. बघा मी कशी करत आहे किचनची क्लिनिंग. पाणी वगैरे असतं बकेटमध्येच, बेसिनमध्ये बकेट भरायला ठेवत असते. काय होतं नंतर एक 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 मग मग भरून घ्यायचा, त्याला खूप वेळ लागतो. बकेट भरलं की पटपट पाणी मारता येतं लिक्विडने आणि घासणीच्या साहाय्याने एकदम पटकन घासून घ्यायचं, अजिबात चिकट वगैरे राहत नाही. आणि जर कापडाने आपण नेहमीच पुसत राहिलो, मी अजिबात नाही, 2 दिवसाला रोज म्हणलं तरी पाण्याने धुत असते किचन, मी अजिबात कापडाने धुत नाही, कारण चिकट वगैरे राहतं आणि ते तेलकट तसंच राहतं. आणि बेसिनच्या साईडने पण घासत असते, कारण ज्यावेळेस आपण किचन साफ करतो त्यावेळेस त्या साईडच्या स्टीलच्या पट्टीवरती घाण राहू शकते आणि तिथं पण मुंग्या वगैरे लावू शकतात. आणि बेसिनचा जो पाईप असतो तो पण एकदम स्वच्छ करून घ्यायचा. महिन्या 2 महिन्यातून डायरेक्ट आपलं बोरचं पाणी त्याचा मोठा असा पाईप आणायचा, बेसिनचा पाईप खोलायचा आणि डायरेक्ट जिथून आपण पाणी बाहेर शिफ्ट केलेलं आहे तिथं तो बोरचा पाईप घालायचा. म्हणजे काय होतं की सगळे घाण जे असते त्या पाईपामध्ये गुंतलेले ते निघून जाते आणि दुर्गंधी येत नाही. तर आपण तर किचन बेसिन वेळेत नाही साफ केलं, बेसिनच्या कडेलासुद्धा घाण वगैरे राहते, तर त्याच्यामुळं घासणीच्या साहाय्याने मी आत बेसिन वगैरे एकदम छान क्लीन करून घेत असते. एकदम छान चक्काचक निघतं. आणि जर नाही क्लिनिंग केली आणि एकदमच त्याला थर जर साचला आणि आपण ते साफ करायला गेलं तर ते पांढरं सिमेंट लावलेलं असतं, त्याचे टपरे उडतात आणि मग बेसिन लिकेज होतं आणि मग तिथून पाणी गळायला सुरुवात होते. असं मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं मग ते सिमेंट निघू नये याच्यासाठी आपण नेहमीच ते बेसिन पण एकदम घासून घ्यायचं. 2 दिवसाला दिवसाला रोज जरी नाही झालं, कामातनं वेळ नाही मिळाला, गडबडीत असाल तर जमत नाही, तर ते वेळ जेव्हा मिळेल त्यावेळेस ते घासून घ्यायचं. नाहीतर एकदमच थर जर साचला आणि तुम्ही एकदमच प्रयत्न करायला लागला तर ते सिमेंट निघून जातं आणि सिमेंट नेलं की ते बेसिनचं जे भांडं असतं ते लिकेज होतं आणि पाणी गळतं. त्याच्यामुळं मी माझ्या मैत्रिणीच्या घरी पण बघितलं आहे, तर मग ते तुम्हाला सांगावंसं वाटलं. एकदम साधीसुधी टिप. आणि बघा आता इथं आपला एकदम किचन ओटा स्वच्छ झालेला अगदी. आणि नंतर मग कापडाच्या साहाय्याने कोरडा करून घ्यायचा, वरची स्टाईल वगैरे पण पुसून घ्यायची, जे मी म्हटल्याप्रमाणे फोडणीचं वगैरे उडलेलं असतं तसं. तर हा व्हिडिओ फक्त किचनशीच रिलेटेड आहे आणि कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपला इथं फायनली किचन साफ झालेला आहे. आणि इथं सकाळची भांडी घासलेली होती आणि किचन ओटा घासायच्या अगोदर मी सकाळी स्वयंपाकाची भांडी घासून ठेवली होती आणि रात्रीची भांडी ती रॅकला लावून घेते. आणि जी ओली भांडी घासलेली आहेत ती त्या जाळीमध्ये ठेवते, पाणी निथळून मग कोरडे राहतात. आणि आपला जो असतो रॅकवरचा पेपर वगैरे तो ओला होत नाही. जर लगेच भांडी लावली की ओला होतो आणि खराब पण होतो, त्याच्यावर धूळ वगैरे बसते. आपण किचन वगैरे झाडल्याच्यानंतर जी धूळ वगैरे उडतच असते इकडे तिकडे, आपण मस्त म्हणतो इकडे तिकडे उडत नाही पण उडते. तर बाय बाय.